Meeshoवरून आपलं जे पार्सल आलेले ते आपण आता ओपन करून बघू. मी विंडोसाठी जाळी मागवली. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. बाहेर सर्व साफसफाई झालेली आणि झाडांनाही भरपूर असं पाणी दिलेलं आहे. आणि हे बघा, इथे प्रतीकदादांनी पक्ष्यांना दाणे ठेवण्यासाठी खाद्य हे बघा मस्त असं जुगाड बनवलेलं आहे, घरच्या घरीच बनवलं आहे त्यांनी छान असं. आणि इकडे गिलकेही आहे आपले, बघा ते जास्त मोठे होऊन गेलेले आहे, ते ठेवलेले आहे कारण त्याच्या आता बी तयार होईल आणि आपल्याला पुढच्या वर्षी गिलक्याचं वेल लावण्यासाठी अगदी सोपं पडेल, घरचंच बी राहील आपलं. आणि हे बघा छान छान हिरवेगार असे आपले झाडं, भरपूर पाणी दिल्यामुळे ते हिरवे हिरवे होता. आणि इकडे पेपरही आलेला आहे, पेपरही घेतला आहे आपण आता. आणि ज्या भिंतीवर कुंड्या ठेवलेल्या होत्या त्या आता इकडे पायऱ्यांकडे ठेवल्या आहे, कारण आता ऊन खूप वाढलेलं आहे जास्तीचं, मग झाडांनाही भरपूर असा त्रास होतो, झाडे कोमेजतात, त्याच्यामुळे इकडे सावलीमध्ये ठेवलेले आहे. आणि आत्ताच त्यांना भरपूर पाणीही दिलेलं आहे, त्याच्यामध्ये छान टवटवीत दिसत आहे झाडं. इकडे आपण एक झेंडूचंही झाड लावलेलं आहे नवीनच, त्याला हे बघा भरपूर अशा कळ्या आलेल्या आहे, फुलं आलेले आहे, हिरवं हिरवं झालेलं आहे तेही. आणि आपण आता पेपर घेऊन मध्ये जाऊया आणि पेपरची हेडलाईन वाचूया. रोजचा आपला पेपर येतो तो मी तुम्हाला रोज वाचून दाखवते. तर काहीसा आपला असा पेपर आहे, दिव्य मराठी, गुरुवार 6 मार्च 2025. आणि इकडे सुविचारही आलेला आहे, सर्व काही एकदाच करून यश मिळत नाही, सातत्याने रोज योग्य काम करूनच यश मिळते. छान असा सुविचार आलेला आहे, अगदी मनाला भावेल असा आणि योग्य मार्गदर्शन करेल असा सुविचार आलेला आहे. आणि हे आपलं पेपरचं फ्रंट पेज, त्यामध्ये न्यूजही आलेली, जरा कठीणच न्यूज आहे, ती वाचायला अवघड वाटतंय. तर हे आपलं फ्रंट पेज आणि पुरवणी आलेली असते नाशिक जिल्हा म्हणून दिव्य मराठीसोबत. आणि आपण आता पेपर बाजूला ठेवू आणि घरातली ही साफसफाई करून घेऊ. संपूर्ण हॉलची साफसफाई करून घेतली आणि सर्व पुसायचं वगैरे आपले टेबल, रोजचे सोफे पुसणं ते सर्व करून घेतलं. आणि नंतर फरचीला हे पोछा मारून घेतलेला आहे. आणि हे बघा छान असा चकाचक आपला हॉल दिसतोय. त्याचप्रमाणे बेडचीही साफसफाई करून घेतलेली, बेडशीट वगैरे लावून आणि सर्व साफसफाई करून तिकडचीही फरची पुसून झालेली आपली. आणि आता पुढच्या कामांना लागूया, भरपूर असे कामं असतात रोजचेच आपल्याला. तर चला आता पुढच्या कामांना लागूया आपण. हे बघा रात्री आपण आता इथे दही लावून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीने दही मुरायला ठेवते मी रात्रभर ते बघा तुम्ही आता. हे बघा असं थोडंसं जड काहीतरी ठेवायचं, त्यावर तुम्ही खलबत्ताही ठेवू शकता. आणि असे कुशनमध्ये छान पॅक केलेलं आहे, म्हणजे गरमी तयार होते.
हे बघा, असे 2-3 लेअर देऊन तुम्ही काही असं कपडा असेल जाडसर त्याच्यातही केलं तरी चालेल. आणि असं कुशन वगैरे मी तर कुशनमध्ये केलेलं आहे, तुम्ही काही असं जाडसर कपडा असेल तुमच्याकडे त्यामध्ये केलं तरी चालेल. आणि असं पॅक झाकण ठेवायचं म्हणजे हे आजूबाजूची याच्यावरची धूळ त्यामध्ये जात नाही. आणि आपण आता आपलं दही बघू कसं तयार झालेलं आहे. मी आता रोजच, आता उन्हाळा लागलेला आहे, रोजच मुलांना दही आवडतं जेवणाबरोबर खायला, तर अशा पद्धतीने दही बनवते. हे बघा, पातीला तिरपं वगैरे करून दाखवते तुम्हाला, अजिबात कुठे पाणी नाही काय नाही, एकदम घट्टसर दही तयार होतं. हे बघा, खापची खाप, अगदी एवढीसं सुद्धा पाणी राहत नाही. हे बघा, तुम्हाला खाप एकदम पाडून दाखवते. हे बघा, पूर्ण असं घट्ट घट्ट दही तयार होतं. 12:30-1 वाजले, आपण आता जेवण करू. सर्व काम आवरले आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. सकाळची देवपूजा झालेली, स्वयंपाकही रेडी झालेला आहे. आज जेवणामध्ये छान छान असा मेनू आहे, पावभाजी आणि पाव मस्त असा बेत आहे दुपारच्या जेवणाचा आपला. तर हे बघा, आपण आता जेवायला घेऊया. या सर्व जेवण करायला दुपारचं जेवण आहे आपलं मस्त मस्त एकदम मुलांचा सर्वांचा आवडता विषय. हे बघा, पार्सल आलेलं आहे आपलं, आपण आता उघडून बघू. Meeshoवरून आपलं जे पार्सल आलेले आहे ते आपण आता ओपन करून बघू. मी विंडोसाठी जाळी मागवलेली आहे, नेट इथं असं आपल्याला खिडकीला लावण्यासाठी. तर बघू आता कशी क्वालिटी कशी आलेली ती बघू आपण. मच्छरच्या सेफ्टीसाठी आपल्याला जाळी लावायची खिडकीला. तर अगोदर एक मागवून बघितली आहे कशी निघते आणि मग वाटलं तर मग जास्ती मागवू आपण. फक्त 150 रुपये लागलेले आपल्याला या विंडोच्या जाळीसाठी. 150 रुपये पे केलेले आपण आणि घरपोच आपलं Meeshoचं प्रोडक्ट आलेलं आहे. बघू आपण आता कशी क्वालिटी ती. हे बघा, ही साईडला खिडकीला लावण्यासाठी आणि ही नेट छान आहे. चांगली क्वालिटी दिसते. हे बघा, छान आलेली आहे.
असं लावायचे.
आपण आता लावू आणि लावल्यानंतरही दाखवते मी तुम्हाला. ते बघू दादा ती. आणि ही पट्टी साईडला लावण्यासाठी.
गाईज, आता मी इथं बाजरी टाकली आहे. दिवसभरात चिमण्या येऊन खाऊन जातील. आता याच्यात पाणी टाकतो मी.
बघा मस्त असा स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळची देवपूजा शक्यतो दादू करतो. आज आपण अगदी साधी सिंपल अशी खिचडी बनवत आहे. झटपट घाईच्या वेळेला तुम्हाला जर स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशी साधी सिंपल खिचडी मस्त तूर डाळ टाकून आपण सर्व भाज्या टाकून. रात्रीचे 8 वाजले आणि मुलं इथं अभ्यास करताय. पूर्वदीदी इकडे अभ्यास करते आणि दादू इकडे अभ्यास करतोय. पूर्वदीदीचे पेपर चालू आहे आणि दादू पण अभ्यास करतोय आणि आपला स्वयंपाक झालेला आहे. आज साधा सिंपलच बेत होता, खिचडी बनवली आहे स्वयंपाकामध्ये, कारण आपल्या दुपारी आपण पावभाजीचा बेत केलेला होता. आता पावभाजी आणि पाव आहे तर मुलांचा आवडीचा विषय आहे, त्याच्यामुळे मग आता खिचडीच बनवली साधी सिंपल. बोललेले की खिचडी खाऊया. घड्याळामध्ये 9:30 वाजले आणि आपलं सर्व आता किचन वगैरे क्लीन करून झालेलं आहे. तर चला आपण आता फिरायला जाऊया आणि व्हिडिओचं इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.
ला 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 ला.